नमस्कार, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक नवी माहिती बघणार आहोत. तर आपण नारळ पाणी सगळेच पितो, पण हे नारळ पाणी कधी आणि किती प्रमाणात प्यावे हे आपल्याला माहिती नसते. तर तज्ज्ञांचे मत याबद्दल काय आहे ते आपण बघूया. तर नारळ पाणी पिणं आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. यामुळे काही जण ते दररोज पितात, पण जर तुम्ही हे आठवड्यातून फक्त 4 दिवस प्यायले तर काय होईल? ते पिणं आरोग्यासाठी योग्य आहे का, हे आपण या बातमीच्या माध्यमातून आता जाणून घेऊया. तर आठवड्यातून 3 ते 4 वेळा नारळ पाणी प्यायल्याने तुम्हाला हायड्रेटेड राहण्यास, मूत्रपिंडाच्या कार्याला चालना देण्यास आणि पचनास मदत होण्यास मदत होते. त्यात नैसर्गिकरित्या पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते, जे रक्तदाब नियंत्रित करण्यास आणि पोटफुगी कमी करण्यास मदत करते. त्यामुळे अधिक तुम्हाला ऊर्जावान वाटू शकते, असं डॉक्टरांचं, आहार तज्ज्ञांचं मत आहे. तर आता आठवड्यातून 3 ते 4 वेळा नारळ पाणी पिणे बहुतेक लोकांसाठी पुरेसे आहे. जर तुम्ही सक्रिय असाल, तुम्हाला घाम येत असेल किंवा आजारातून बरे होत असाल तर दररोज नारळ पाणी प्यायल्याने शरीराने गमावलेले द्रव्य आणि इलेक्ट्रोलाइट्स भरून निघण्यास मदत होऊ शकते. परंतु सरासरी निरोगी व्यक्तीसाठी नारळ पाणी आठवड्यातून 4 वेळा पिणे प्रमाण चांगले आहे असं डॉक्टरांचं मत आहे. तुम्ही किती प्यायला हवे नारळ पाणी हे बघूया. तर बहुतेक लोकांसाठी एका वेळी सुमारे 150 ते 200 मिली नारळ पाणी पुरेसे असते. एका मध्यम आकाराच्या नारळात साधारणपणे तेवढेच पाणी असते. तुम्हाला जास्त पिण्याची गरज नाही. जास्त प्यायल्याने ते जास्त फायदा देईल असे काहीही नाही असं डॉक्टर म्हणतात. तर आता नारळ पाणी पिण्याची सर्वोत्तम वेळ कोणती? तर सकाळी आणि व्यायामानंतरची वेळ नारळ पाणी पिण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. हे पचायला हलके आहे आणि हायड्रेशन सुरू करण्यास सुद्धा मदत करते. जर तुम्हाला वारंवार लघवीला जावे तर रात्री उशिरा पिणे ते टाळा. उच्च रक्तदाब असलेले लोक, डिहायड्रेशनचा धोका असलेले लोक आणि खेळाडू सर्वांना याचा फायदा होऊ शकतो. हे पेय पोटासाठी देखील हलके आहे, ज्यामुळे ते मुले आणि वृद्धांसाठी एक चांगला पर्याय ठरते. जर तुम्हाला मूत्रपिंडाच्या समस्या असतील किंवा तुम्ही पोटॅशियम मर्यादित करणारे आहार घेत असाल तर प्रथम तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. मधुमेहांच्या रुग्णांनी ते किती प्रमाणात सेवन करावे याची देखील जाणीव ठेवावी, कारण नारळाच्या पाण्यात नैसर्गिक साखर असते, म्हणून संयम राखणे महत्त्वाचे आहे असे डॉक्टरांचे मत आहे. तर आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.